शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण रात्री काही भागात पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला होता समोरील भारताच्या आणि महाराष्ट्राच्या उपग्रही चित्रामध्ये आपण बघतो की अजूनही भारतावर कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याचा हलकासा प्रभाव महाराष्ट्रावर आहे उत्तर मराठवाडा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात रात्री पावसाचा अनुकूल स्थिती होती त्या ठिकाणी स्पष्टपणे आपण बघतो मुंबईसह ठाणे पालघर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना अकोला परभणी वाशिम हिंगोली नांदेड यवतमाळ आणि वर्ध्याच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती तयार झालेली होती जे एफ एस मॉडेलने आज विदर्भामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचा प्रभाव वाढेल असा दाखवलं आहे घाटमाथ्यावरही पावसात जोर असेल पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे आजच्या अंदाजानुसार चार तारखेला मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही विभागात होण्याची शक्यता आहे या कमी दाबाचा किंवा पावसाळी प्रभाव मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि खास करून कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वाढते कारण एक कमीदाबाचं क्षेत्र मुंबईसह जवळपास बीडपर्यंत तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जालना परभणी बीड अहिल्यानगर पुणे या काही भागात आणि नाशिकच्याही काही भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज पुढील दोन दिवस म्हणजे चार आणि पाच तारखेला आहे पावसाचा जोर सहा तारखेपासून हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल सात तारखेला पुन्हाही कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारतात तयार होतंय आठ तारखेलाही पूर्व भारतात कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात पाऊस असेल कोकणातील पाऊस उघडणं अपेक्षित होतं परंतु कोकणातील पावसाचं वातावरण पुन्हा पुढे वाढतंय आपण बघतो जवळपास नऊ तारखेपर्यंत कोकणातील पावसाचं वातावरण संपणार नाही परंतु पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होणार आहे आपण तीन ऑगस्टला बघतो विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसे वातावरण आहे इतरत्रही हलक्या पावसाची शक्यता आहे कोकणातील पावसात जोर वाढलेला आहे पूर्व विदर्भातील पावसात जोर वाढलेला आहे स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव वाढतो आहे असं दाखवलं आहे संपूर्ण विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र संपूर्ण कोकणात चार तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे पाच तारखेला या वातावरणाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे परंतु विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण पावसाळी वातावरण पुढेही चालू राहणार आहे सरासरी पावसाचं प्रमाण कमी होत असलं तरी सहा तारखेपासून पूर्व विदर्भ कोकण असं पावसाळ्यातून दाखवण्यात आहे स्कायमेटनुसार सात तारखेला पुन्हा पूर्व भारताकडून नवीन कमी दाबाचा प्रभाव निर्माण होतोय त्यामुळे पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची संकेत आहे शिवाय केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे कोकणात पावसाची शक्यता पुन्हा वाढते आहे पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडण्याची शक्यता फार कमी आहे आठ तारखेपर्यंतचा आपण अंदाज जरी बघितला तरी कोकण पूर्व विदर्भ हे पावसाळी वातावरण आठ तारखेपर्यंत कायम आहे आपण हा अंदाज नऊ तारखेपर्यंत बघणार आहोत अगदी नऊ तारखेला देखील आपण बघतो की पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्या वातावरण हलकंच राहणार आहे महाराष्ट्रात पावसाचा फार जोर असणार नाही परंतु पावसाळी वातावरण राहणार आहे मध्य प्रदेशवर तयार असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ म उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग नाशिक जिल्ह्यासहित कोकणामध्ये जोरदार पाऊस राहणार रा आहे संपूर्ण महाराष्ट्रात चार तारखेला पावसाळी वातावरण आहे मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता पाच तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण रा कायम दाखवण्यात आलं आहे परंतु पावसात जोर कमी होईल सहा तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने कोकणातील पावसात जोर कमी होण्याचा अंदाज दिला आहे मात्र पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज कायम आहे सात तारखेला देखील कोकणातील पाऊस कमजोर होतो आहे मराठवाडा आणि विदर्भात मात्र विरळ पावसाची शक्यता कायम आहे आठ तारखेला नवीन कमी दाबाचा प्रभाव पुन्हा महाराष्ट्राकडे सरकतो आहे विदर्भाच्या बहु पूर्व भागापर्यंत किंवा पूर्व मराठवाड्यापर्यंत त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे नऊ तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे परंतु कोकणातील पाऊस या मॉडेलने कमजोर होताना दाखवला आहे परंतु विरळ पाऊस तरी देखील होण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरातून एकापाठी एक मिदाब तयार होत असल्यामुळे आणि वातावरण बदललं असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता जवळपास नऊ तारखेपर्यंत पुन्हा वाढते आहे आपण बघतो कमी दाबाचा प्रभाव कशा पद्धतीने पुढे सरकतोय उत्तर भारतातून तो मध्य भारतावर सरकतोय आणि त्यामुळे अरबी समुद्रातून ओढले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे साधारण तीन चार आणि पाच तारखेपर्यंत हे जोरदार वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं मात्र सहा तारखेपासून या वातावरणाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे मात्र पूर्णतः पाऊस उघडत नाही आहे म्हणजे पूर्णपणे उघडीप आपण अपेक्षित करत होतो परंतु पुढेही हे ही वातावरण पावसास अनुकूल आहे आपण नऊ तारखेपर्यंत जरी हा प्रभाव बघितला तर एकापाठी एक कमी एक दाबाचं वातावरण तयार होतंय आणि या वातावरणामुळे पावसाचं वातावरण पुन्हा पुन्हा वाढतंय आहे आपण मॉडेलनुसार बघतो की जळगाव धुळे नंदुरबार नाशिक पश्चिम मुंबईसह जोरदार सरींचा अंदाज कायम आहे अकोला अमरावती बुलढाणा वाशिम आणि विदर्भात देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता कायम आहे एकूणच आज दिवसभरामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या उत्तरेला संपूर्ण कोकण विभागामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं आपण चार तारखेला बघतो छत्रपती संभाजीनगर जालना संपूर्ण नाशिक अहिल्यानगर बीड परभणी नांदेड चंद्रपूर गडचिरोली लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर पुणे सातारा या सर्व भागात चार तारखेला पावसाचा प्रभाव राहणार आहे पाच तारखेला देखील दुपारून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळ्यातून तयार होणार आहे यामध्ये संपूर्ण मराठवाडा उत्तर महाराष्ट्र यामध्ये सोलापूर लातूर धाराशिव बीड परभणी नांदेड वाशिम हिंगोली जालना छत्रपती संभाजीनगर बीड नगर, नगर जळगाव अकोला अमरावती यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली वर्धा या सर्वच भागामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे सहा तारखेला कोकणातील पावसाचा प्रभाव या मॉडेलने मात्र अजून कमी दाखवला असला तरी पुन्हा एकदा आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून आंध्र प्रदेश तेलंगणा ओरिसा छत्तीसगड या सर्व भागात पावसाचे प्रमाण वाढते त्यामुळे सहा तारखेला देखील आपल्याला लातूर धाराशिव सोलापूर सांगलीच्या काही भागात पावसाचा जोर राहताना दिसतो आहे मात्र कोकणातील पावसाचा प्रभाव एकूणच या मॉडेलने कमी दाखवला आहे सात तारखेला देखील तो कमी आहे परंतु सांगली पंढरपूर सोलापूर या भागात सात तारखेलाही पावसाची शक्यता आहे विदर्भात नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीमध्ये पावसाचा जोर आहे यवतमाळ वर्ध्याच्या काही भागात सात तारखेला पाऊस राहील आपण साधारण असं बघितलंय की सहा सात आठ तारखेला या मॉडेलने स्पष्टपणे कोकणातील पावसात जोर कमी होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे आता कुठल्या मॉडेलचा अंदाज अधिक जुळतो ते आपण बघणार आहोत विदर्भात पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा नऊ तारखेला वाढण्याची शक्यता आहे पावसाचा अंदाज दहा तारखेला देखी। देखील संपूर्ण विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील विरळ पावसाची शक्यता दहा तारखेला आहे अकरा तारखेला देखील पावसाचं प्रमाण पूर्णतः महाराष्ट्रातलं उघडत नाही उत्तर महाराष्ट्रात पावसाचं शक्यता पुढेही कायम राहते आहे हवामानात सातत्याने बदल होत असतो त्यामुळे नेमकी काय बदल होतोय हे बघण्याकरताच आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दोन वेळेला हवामान अंदाज देतो त्यामुळे दररोजचा व्हिडिओ आपल्याला आपल्या अपले हवामानाच्या दृष्टीने नवीन असतो आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज